नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपण ढोबळी मिरचीच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आलो आहे आणि तुम्ही बघू शकता की ढोबळी मिरचीची कंडिशन कशी आहे. त्यानंतर त्याच्यावर स्प्रे पण चालू आहे. मध्ये जे गवत दिसतंय तुम्हाला त्याच्यावर गवत जाळण्यासाठी औषध मारले, त्यामुळं पिवळं पडलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्याची कंडिशन कधी बघितली तर ढोबळी मिरची 10 ते 15 रुपये किलो चालू आहे आणि त्यातच हा प्लॉट आता सुरुवातच आहे. तर ह्या ढोबळी मिरचीची तुम्ही कंडिशन बघू शकता, अशा प्रकारे ढोबळी मिरची लागली आहे. फुलं पण बघू शकता की कसे मस्तपैकी फुलं निघायला सुरुवात झाली. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, ढोबळी मिरची खूप भारी कंडिशनमध्ये आहे. अशा ढोबळी मिरच्या लागल्यात, असे फ्लॉवरिंगमध्ये आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला पूर्ण आज 27 दिवस झालेत, नाही 25 दिवस झालेत. 25 दिवसामध्ये तुम्ही ढोबळी मिरचीची कंडिशन बघू शकता की त्याला ढोबळी मिरची पण लागली. जवळपास आज पण कधी तोडा केला तर 5 ते 10 किलो तो ढोबळी मिरची नक्कीच मिळेल. वाईट परिस्थितीत आणि 8 दिवसाच्या कंटिन्यू पावसानंतर आज ढोबळी मिरचीची कंडिशन अशी आहे आणि सध्याच्या पिरियडमध्ये स्प्रे चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा की ढोबळी मिरची सध्याच्या कंडिशनमध्ये कशी आहे आणि ह्या ढोबळी मिरचीच्या प्लॉटला आपल्याला भाव मिळणार की नाही मिळणार ह्याचं पण कमेंट करून नक्कीच सांगा. कारण एक महिना पण अजून पूर्ण नाही झाला या ढोबळी मिरचीला, पण ढोबळी मिरचीला ढोबळी मिरच्या खूप छान अशा प्रकारे लागल्यात आणि ढोबळी मिरचीची जी क्वालिटी आहे ती खूप भारी आहे. तर एवढ्या वाईट परिस्थिती म्हणजेच एवढ्या बेकार वातावरणामध्ये बी ढोबळी मिरचीची अशी कंडिशन असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण ढोबळी मिरची ही खूप सेन्सिटिव्ह पीक आहे. त्यामुळं कधी कोणता रोग येईन काही सांगता येत नाही. थोडा पण हलगर्जीपणा केला तर ढोबळी मिरची पूर्ण का पूर्ण प्लॉट बसून जात असतो शेतकरी मित्रांनो. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, ह्या ढोबळी मिरचीला खूप भारी अशी क्वालिटी आहे. मला आज पूर्ण 27-28 दिवस झाले या प्लॉटमध्ये आल्यावर. मी ज्यावेळेस लागवड केली होती त्यावेळेस या ढोबळी मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो होतो. त्यावेळेस पण मी एक व्हिडिओ टाकला होता आणि नक्कीच आज मी एक महिन्यानंतर आलो आहे, तर आज ही कंडिशन पाहून खूप भारी दिसतंय. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये पहिला तोडा तुटणारच. तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा प्लॉट कसा आहे. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच आपण या ढोबळी मिरचीच्या प्लॉटच्या मालकासोबत मुलाखत घेऊ आणि ती मुलाखत नक्कीच मी यूट्यूब चॅनलवर आपल्यासोबत शेअर करेन. तर तुम्हाला कसं वाटलं हे सांगा मला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा शेतकरी मित्रांनो, कारण हे शेतकरी मित्रांचं यूट्यूब चॅनल आहे, जेणेकरून आपण अशाच नवीन नवीन शेतकऱ्यांशी अनुभव घेणार आहोत आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर करणार आहोत. तर मी थांबतो इथं. जे हरी सगळ्या शेतकरी मित्रांना.